Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
खडकवासला परिसरातील लोकप्रिय सामाजिक कार्यकर्ते व भाजपा ओबीसी मोर्चा शहर उपाध्यक्ष रमेश बापू गायकवाड यांचा वाढदिवस अत्यंत उत्साहात आणि आनंदी वातावरणात साजरा करण्यात आला. या प्रसंगी परिसरातील नागरिक, मित्रपरिवार, समाजसेवक, सर्वपक्षीय मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. रमेश गायकवाड यांच्या मनमिळावू आणि लोकाभिमुख स्वभावामुळे कार्यक्रमस्थळी गर्दी उसळली होती. या सोहळ्यात भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य राजाभाऊ जोर, भाजपा शहर उपाध्यक्ष सचिन मोरे, मनसे खडकवासला अध्यक्ष विजय मते, भाजप मंडल अध्यक्ष रुपेश घुले पाटील, प्रदेश ओबीसी मोर्चा सचिव दत्ताभाऊ कोल्हे, माननीय सरपंच संतोषदादा मते, सचिन दांगड, सुभाष नाणेकर, सारंग नवले, किशोर पोकळे, सागर भूमकर, शिवसेना ठाकरे गट नेते सतीश संदीप मते, संदीप कुटे, राजू कुटे यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन रमेश बापू गायकवाड मित्रपरिवार यांनी केले होते, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचलन प्रसिद्ध निवेदक श्री राज शिनारे यांनी उत्कृष्टरित्या पार पाडले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी भाजपा ओबीसी मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष अनिल मते यांनी विशेष परिश्रम घेतले. वाढदिवसाच्या औचित्याने सामाजिक जबाबदारी जपत गायकवाड यांनी गोशाळा व्यवस्थापनाला 11,000 रुपयांची मदत केली. त्यांच्या या संवेदनशीलतेचे उपस्थितांनी कौतुक केले. वाढदिवस हे फक्त एक निमित्त आहे, समाजकार्याचा नवा संकल्प घेऊन मी पुढे चाललो आहे, असे गायकवाड यांनी भावनिक शब्दात सांगितले. तसेच त्यांनी उपस्थित सर्व मान्यवरांचे आभार मानत दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. रमेश बापू गायकवाड हे खडकवासला परिसरातील जनतेच्या मनात स्थान मिळवणारे, संघर्षातून उभे राहिलेले आणि नेहमी सर्वांच्या सोबत असणारे व्यक्तिमत्व आहे. त्यांचा वाढदिवस हा केवळ आनंदाचा क्षण नसून समाजसेवेचा एक प्रेरणादायी सोहळा ठरला. खडकवासल्याचे लोकप्रिय आमदार भीमराव तापकीर यांनी रमेश गायकवाड यांच्या घरी सदिच्छा भेट दिली व वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. रमेश गायकवाड यांनी केलेल्या कार्याची आमदार तापकीर यांनी प्रशंसा केली. यावेळी खडकवासला भाजपा समन्वयक बाळासाहेब नवले, गंगाधर भडावळे उपस्थित होते.
नमस्कार, मी नामदेव माळवदे, भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चा पुणे शहर अध्यक्ष. आमच्या ओबीसी मोर्चाचे पुणे शहराचे उपाध्यक्ष रमेश भाऊ यांना वाढदिवसानिमित्त प्रथमतः मी खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांचं पुढील आयुष्य सुखसमृद्धी भरभराटी आणि त्यांच्या मनोकामना पूर्ण व्हावं अशी साईंचरणी प्रार्थना करतो. साईंच्या चरणी प्रार्थना करतो. दिवाळीच्याही सर्वांना शुभेच्छा. रमेश भाऊंचे खूप चांगले उपक्रम चालू असतात. जेव्हापासून ते आम्हाला जॉईन झालेत, आम्ही बघत असतो प्रत्येक समाजात ते प्रत्येक गोष्ट, म्हणजे आता गोशाळेला त्यांनी आत्ता इथे चेक दिलेला आहे. बाकी कुणाला काय अडल्या नडल्यांना मदत करणे, बाकीच्या सर्व म्हणजे सामाजिक भान ठेवून सर्व कार्यक्रम त्यांचे चालू असतात. त्यांना येणाऱ्या पुढच्या राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. त्यांना उत्तरोत्तर प्रगती हो अशी मी साईंच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
सोहळ्यासाठी आपण सर्वजण मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिले. प्रथमतः मी रमेश गायकवाड मित्र परिवारतर्फे सर्वांचं स्वागत करतो. रमेशच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर रमेश अतिशय कष्टकरी जीवनातनं आपला प्रवास वाटचाल करत असताना आता यशाच्या या उत्तुंग शिखरावरती पोहोचलेला आहे. त्याच्याबरोबर त्याच्या आईवडील आणि त्यांची मनापासून मी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. आईवडिलांच्या कष्टाचं चीज झालं. आज रमेश ज्या लोकांमध्ये, ज्या समाजात वागतोय, भारतीय जनता पार्टीचं काम करतोय, अशा रमेशला उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा. त्याच्याकडनं असंच उत्तरोत्तर समाजाची, आईवडिलांची सेवा घडो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा रमेशला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
आमचे सहकारी मित्र रमेशजी गायकवाड यांचा जन्मदिवस, त्यांच्या जन्मदिनानिमित्त आपण सगळे या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देण्याने उपस्थित आहोत देण्यासाठी. यावेळी माझ्याबरोबर सोबत असलेले दिनेशजी जाधव असतील, आमचे सहकारी मित्र भारतीय जनता पार्टीचे पुणे शहर ओबीसी आघाडीचे अध्यक्ष नामदेवराव माळवदे असतील, तसेच महाराष्ट्र प्रदेश ओबीसी आघाडीचे उपाध्यक्ष दत्ताभाऊ असतील, तसेच खडकवासला गावचे माजी सरपंच विजूभाऊ कोल्हे असतील, तसेच खडकवासला गावचे माजी सरपंच संदीपराव मते पाटील असतील. उपस्थितांमध्ये सर्वच मान्यवर या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहात. खरं तर वाढदिवस म्हटलं की एक आनंदाचा क्षण असतो आणि या जन्मदिनी त्यांनी एक वेगळा उपक्रम राबवला आहे. खरं तर रमेश आणि आम्ही शाळेतले मित्र बालपणीचे, परंतु त्यांनी पहिल्यांदाच एवढा मोठा कार्यक्रम केला आणि आम्हाला बोलवलेलं आहे. दरवर्षी असा वाढदिवस साजरा करा, दरवर्षी आम्हाला बोलत जावा. आणि योगायोगाने यावेळी दिवाळी त्यांच्या वाढदिवसाला आलेली आहे, त्यामुळे पुढच्या वेळी दिवाळी न येता लोकांना सर्व प्रकारचं जेवण मिळणार ना. आणि त्यांना मी आपल्या सगळ्यांच्या वतीने एक शुभेच्छा या ठिकाणी देतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे मार्गदर्शक सन्माननीय रमेश भाऊ गायकवाड यांचा आज वाढदिवस. भारतीय जनता पार्टीचे पुणे शहर ओबीसी मोर्चाचे ते उपाध्यक्ष आहेत आणि खडकवासला गावामध्ये अनेक वर्षापासून ते सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये काम करत आहेत. त्यांच्या आई नानी या खडकवासला गावच्या माजी उपसरपंच म्हणून त्यांनी या ठिकाणी काम केलेलं आहे. रमेश भाऊंनी अनेक वर्ष MSCBच्या माध्यमातून गोरगरिबांची सेवा केलेली आहे आणि या भागात ते परिचित आहेत. त्यांना वाढदिवसाच्या निमित्तानं मी आमच्या शिवसेना खडकवासला विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं भगवा शुभेच्छा देतो. त्यांना भावी राजकीय वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे परममित्र रमेशजी गायकवाड यांना मी वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो आणि त्यांचं जे सामाजिक कार्य चालू आहे त्यांचे सहकारी अनिल भाऊ बी त्यांच्याबरोबर अगदी खांद्याला खांदा लावूनच मला वाटतं सकाळपासून संध्याकाळपर्यंत सामाजिक कार्यातच असतात. तर अनिल भाऊंच्या साथीने त्यांच्याबरोबर आमच्या सर्वांच्या साथीने आपणा भविष्यातील ज्या इच्छा आकांक्षा ज्या काय असतील त्या सर्व पूर्ण होण्यासाठी नक्कीच आम्ही बरोबर आहोत. तरी तुमचं भावी आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जावो अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि रमेश भाऊंना पुन्हा एकदा त्यांच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपणा सर्वांना दीपावलीच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. कारण की आमचे खडकवासला मतदारसंघाचे अध्यक्ष सचिन भाऊ मोरे पाटील यांनी जे काय बोलायचे ते बोललेले आहेत, त्यामुळे जास्त बोलणं उचित होणार नाही. या ठिकाणी थांबून आता आमचे सहकारी मित्र संदीप मते पाटील.
ज्यांना जीवनाचा अर्थ कळला आहे त्यांच्या जीवनामध्ये नक्कीच या ठिकाणी सगळ्यांचे आशीर्वाद आणि सूर्य उगवल्याशिवाय राहत नाही असं म्हटलं जातं. जिंदगी नहीं केवल जीने का बहाना, जिंदगी नहीं केवल जीने का बहाना, जिंदगी नहीं केवल सांसों का खजाना, जिंदगी है सुंदर पूरब दिशा का, जिंदगी का काम है सूरज उगाना. ज्यांना खऱ्या अर्थानं जीवनाचा अर्थ कळालाय त्यांच्या आयुष्यामध्ये
नमस्कार, मी अनिल मते, भारतीय जनता पार्टीचा पुणे जिल्ह्याचा उपाध्यक्ष. सर्वप्रथम मी सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच आमचे आज मित्र रमेश दिलीप गायकवाड यांचा आज वाढदिवस आहे, त्यांनाही वाढदिवसात खूप खूप शुभेच्छा देतो. तसेच त्यांनी एक असा एक कार्यक्रम त्यांनी आज घेतला की जे हबप लोक आहेत की त्यांचा सत्कार असो, गोरगरिबांना मदत करा. तसेच आमच्या मांडवीमध्ये गोशाळा आहे, त्या शाळेला पण त्यांनी मदत केली. तसेच विद्यार्थी असत, वह्या पुस्तकं, ज्या महिला आहेत आश्रममध्ये त्यांना साड्या, असं वेगवेगळे काम करत असतात आणि कायम दुसऱ्याला मदत करणारे आमचे मित्र रमेशजी गायकवाड यांना मी माझ्या खडकवासला विधानसभेच्या वतीने व मते परिवाराच्या वतीने वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
सगळ्यांना नमस्कार. आज सर्वप्रथम इथे माझ्या वाढदिवसानिमित्त बहुसंख्येने उपस्थित एवढा जनसमुदाय झाला त्याबद्दल मी सगळ्यांचा खूप खूप आभारी आहे. अनेक संघर्षातून माझी वाटचाल झालेली आहे. या संघर्षाच्या पडझडी अनेक वेळा पडझड झाली, त्यातून परत उभारी घेतली. यामध्ये माझे आईवडील असतील, त्याचप्रमाणे माझी पत्नी, माझ्या दोन मुली, याशिवाय सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे मोलाचा वाटा असेल ते माझे मित्रमंडळी यांनी खूप मला सहकार्य केलं आहे आणि अडीअडचणीच्या काळात ते खूप माझ्या मदतीला धावले, त्याच्यामुळेच आज त्यांच्या पाठिंब्यावर मी उभा आहे. तर यामध्ये प्रामुख्याने जर नाव घ्यायचं असेल तर माझे जवळचे मित्र विजय मते असतील, त्यानंतर अनिल भाऊ मते असतील, अतुल मते असतील, त्याचप्रमाणे नवनाथ तावरे असतील, यांनी खूप मला वेळोवेळी मदत केली आहे. त्याबद्दल त्यांचा मी खूप आभारी आहे. आयुष्यामध्ये या वळणावर असं वाटतं की ज्या ज्या काही गोष्टी आपण कमवलेल्या आहेत त्यातल्या 100% जरी समाजाला नाही देता आल्या तरी त्यामधून आपण 10% जरी प्रत्येकाने दिल्या तर त्या समाजामध्ये अनेक समस्या राहणार नाहीत. आणि यावरती यावरती उपरास मला एक सांगायचं आहे की जे आपले आईवडील असतील, आपल्या आपण जसे मुलामुलांची आपल्या काळजी घेतो त्याप्रमाणे आपण आपल्या आईवडिलांची पण काळजी घेतली पाहिजे. त्या ज्याप्रमाणे आपण आपल्या मुलांचा सांभाळ करतो त्याप्रमाणेच आपल्या आईवडिलांचाही आपण सांभाळ केला पाहिजे, हेच या प्रसंगी सांगतो. आणि माझ्या या वाढदिवसाच्या कार्यक्रमाला सर्व मान्यवर उपस्थित राहिले, त्यामध्ये सचिन भाऊ असतील, माधवती सर असतील, त्यानंतर नाणेकर साहेब असतील, त्यानंतर कोल्हे साहेब असतील, सारंगदादा नवले असतील, त्यानंतर किशोरभाऊ असतील, सचिन दांगट असतील, परत आपले सागर भूमकर असतील, या सर्वांनी मला शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तसेच न जर चुकीने कोणाचं नामोल्लेख राहिलं असेल तरी त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो आणि सगळ्यांचे खूप खूप आभार मानतो. असंच प्रेम तुमचं माझ्यावरती राहो आणि तुमच्या पाठबळावरती माझ्या हातून समाजोपयोगी सर्व जास्तीत जास्त कामं होत, हीच मी तुम्हा सर्वांना विनंती करतो आणि मला अशीच पाठीशी राहा एवढं बोलून थांबतो.
आगामी काळामध्ये निवडणूक आहेत आता, कशा काय आहे तुमची भूमिका?
आगामी काळामध्ये पक्ष देईल ती जबाबदारी आपण स्वीकारायला तयार आहे. कारण कसं आहे की आपण तेवढ्या जेवढं आता पक्षामध्ये आलो तेव्हापासून तर तसं मी नवीन आहे, माझ्या अगोदर बरेच लोक आहेत, परंतु जेवढं काम करता येईल, जेवढं वेळ जेवढा समाज पक्षासाठी देता येईल तेवढं आपण देत आहोत. त्यातून जर पक्षाने आपल्या मला योग्य ती उमेदवारी म्हणा किंवा जबाबदारी दिली तर ती मी पार पाडेल, एवढंच या क्षणी सांगतो.
जनसेवेसाठी कायम सक्रिय राहणार.
धन्यवाद.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.